नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुलढाणा जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे बुलढाणा, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. मेहकर, मलकापूर, चिखली, खामगाव, लोणार, मोताळा, नांदोडा, संग्रामपूर, शेगाव, देऊळगाव राजा, जळगाव जामोद, सिंदखेड राजा. मित्रांनो, हे होते बुलढाणा जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघूनसुद्धा हे पाठ करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याआधी आम्ही भंडारा, वाशिम, गोंदिया इत्यादी व्हिडिओ इत्यादी जिल्ह्यांवरचे व्हिडिओ पाठवले आहेत. तर तुम्ही हे पण चॅनलच्या पेजवर प्लेलिस्ट बनवली आहे, चॅनलवरच्या पेजवर जाऊन तुम्ही हे बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.